Maharashtra one news, आपला अभिमान आपला महाराष्ट्र.
पुण्यात आभाळ फाटलं, पुराचे थैमान, मुळा मुठा धोक्याच्या पातळीवर तर शाळांनाही सुट्टी जाहीर. पुढील चोवीस तासांसाठी पुण्याला रेड अलर्ट. महत्त्वाच्या कामांशिवाय बाहेर पडू नका, प्रशासनाचं नागरिकांना आवाहन. महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसात पावसानं जोरदार हजेरी लावली असून पुण्यात सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर सुरू असलेल्या मुसळधार पावसानं पुण्यावर जणू आभाळच फाटला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. khadakwasala धरणातून सुमारे चाळीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून मुळा, मुठा आणि पवना नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे पुण्यात पावसानं हाहाकार केला असून आपत्कालीन यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये कार्यरत झाली आहे. पुण्यामध्ये एनडीआरएफची तुकडीही बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आली आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या पानशेत, वरसगाव व khadakwasala धरणाच्या क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने मध्यरात्रीनंतर या धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. यामुळे मुठा नदीच्या काठच्या सिंहगड रोड, बावधन, पाषाण, हिंजेवडी, विठ्ठलवाडी, कोथरूड, डेक्कन, सांगवी अशा विविध ठिकाणी सखल भागातील घरे, इमारती व सोसायटीत पाणी घुसले. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तर पुण्यातील भिडे, संगम, होळकर असे पूल पाण्याखाली गेल्याने यावरील वाहतूकही प्रशासनाने बंद केली. भिडे पुलाजवळ विजेचा धक्का लागून तीन तरुणांचा मृत्यू झाला, तर मागील चोवीस तासात पंचेचाळीस ठिकाणी झाडे पडल्याची घटना घडली आहे. pune जिल्ह्यातील मावळ, मुळशी, भोर, वेल्हा, खेड, जुन्नर, आंबेगाव या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असून पुढील चोवीस तासासाठी pune पिंपरी चिंचवड शहरासोबत pune जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला असून शाळा व कार्यालयांना सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. नागरिकांनाही महत्त्वाच्या कामाशिवाय बाहेर पडू नका असं आवाहन पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण कक्षाची पाहणी करून शहर व जिल्ह्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे व अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे.
नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी pune. काल रात्री मावळ, मुळशी, बोरवेल्ला आणि खेड जुन्नर, आंबेगाव या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. विशेषतः khadakwasala धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं खडकवासल्यामधून साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतं. फ्री कॅचमेंटमध्ये देखील खूप पाऊस असल्या कारणानं पुण्यामधील pune शहरातील काही भाग विशेषतः सिंहगड रोड, बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड, जुन्नर, आंबेगाव येथील गाठ घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा, मावळ, मुळशी, भोरवेल्ला, khadakwasala, pune शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे, जिथं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत. पोलीस प्रशासनाला देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. pune आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात, त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा.